या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
जब्या कुठं आहे रे?
काय रे अरे अरे मोटर चालू करायला.
अरे काय नाही जब्या, माझा तुला शेवटचाच फोन आहे.
अरे अरे काय बोलतोय?
अरे काय नाही जब्या, लय डिप्रेशन मध्ये गेलोय मी, तुला शेवटचाच फोन आहे यार माझा यो.
डिप्रेशन? अरे अरे ये नको करू,
जीव देणार आहे जब्या मी, रानात आहे बघ आत्ता.
जीव देणार. अरे असं काय करू नको. सरपंच सरपंच हरे मिळाला, सरपंच हरे मिळाला.
होय नाळे साहेब, अहो आज एकतीस डिसेंबर आहे, काय पार्टी बिर्टी द्यायची का नाही?
बोला की. नाही करू की नियोजन, नियोजन करू की.
अहो खाटखुट शिवाय मजा आहे का नाही साहेब? अन मग
त्याला काय करावं लागेल आता, मला पण एकट्यावर लोड देऊ नका, माझी आहे तारांबळ, सरपंच पण जाग्यावर नाही.
अहो काय तुम्ही ह्यांची तारंबळ मॅडम, किती मोठा माणूस आहे ह्यो गावातला.
जाऊ दे आता, मोठ्याच माणसं चिकाटपणा करतात माहितीये का?
हो आहे की, बरोबर आहे, पण नाही कसं आहे, अं, माझा बी थोडा विचार करा, समोरचा थोडा विचार केला पाहिजे तुम्ही.
मग काय. बर बर.
मी कुठं नाही म्हणतोय का, पण करू आज, नाही काय अडचण. फक्त आता काय करावं लागेल, स- सरपंच काय जागेवर नाही, तर हऱ्याला मी अं, कुणाला तरी बोलवायला लावतो आणि आम्ही दोघं लोणंदच्या बाजारावर जातो आणि ती एक तीन चांगली
हो. अहो काय ऐका की, हरेलाच घेऊन जावा, त्याला त्याला लय माहिती बोकडांमधलं माहिती का, ते हायतच बोकड असतो.
हम्म, ते लय अनुभवी माणूस आहे ती, लय अनुभवी माणूस आहे.
हा त्यालाच त्यालाच घेऊन जाऊ दे हऱ्याला, हऱ्या येईल चांगलं बोकाड घेऊन.
नाही नाही, हा ते आम्ही दोघं जातो आणि चांगली एक अं, दहा दहा पंधरा पंधरा किलोची बोकडं तीन आणतो म्हणजे आपलं.
बर बर.
आणि
सरपंचाकडे पण आव मॅडम काम होतं माझं, आणि सरपंच पण कुठे गेलेत काय माहिती, बारामतीला गेले म्हणत होतं, मग काय माहिती आता.
हा होय, काय माहिती.
सरपंच सरपंच सरपंच
अरे
ए, काय झालं जब्या?
सरपंच कुठे रे?
बाहेर गेलेत माहित नाही कुठे.
अरे गेला फास गेला.
अयो
गबस काय मी नको सांगू.
अरे हा आता मला काय रे?
ए ए
ओय, चला मॅडम.
ए, चला चल
चला चला.
चल चल चल.
अरे, अरे, पडलं की, अरे, उठ की, अरे.
अरे अरे
अरे, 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 अयो, वाचला ग माझा हऱ्या.
ए अगं सांग अंगाव काय येते लगेच?
अरे माझ्या बरोबर भांड काय बिगर पण असं करू नको येड्यावानी.
हा अगं पण अंगाव काय येते, लांब न बोल की.
अरे येडा बिडा आहे काय तू जरा?
हा आणि संगे वाचला माझा हरे काय, मी तुझा नवरा बिवरा आहे तुझा नवरा राहिलं तिकडे बाजूला आणि त्याच्या आईला ते सांगा की मॅडम.
हा? अरे नवऱ्याचं होऊ दे तिकडे पेट, तू आत्महत्या कशाला करायला चाललाय सांग?
हा
मग काय
आत्महत्या?
हा मग?
अहो काय म्हणते मॅडम मी?
अरे खरंच की आता आम्हाला जबे सांगायला आत्महत्या करायला गेलाय तू ती.
हे त्याच्या आईला, अहो काय झालंय मॅडम, मी सकाळ दर नाही दाऱ्याव
हा
हा.
आणि ते माझे गायछाप संपले म्हणून हे लवकर यावं म्हणून मी म्हणत होतो.
अरे काय पण तुला तर आता ढेकळानच मारीन बघ. हा
असं सांगतेत का?
आणि हे कातड्या गाव आणलंय वर गोळा
हे?
अरे
करून.
हाण, हाण, हाण त्याला, हाण.
हा
काय गरज आहे
अरे अरे तोंडचं पाणी पळायला की बाबा,
मग काय गरज होती का सांगायची असली काय?
आणि इकडे पुढे
मन सुटला हरे, आत्महत्या करायला निघाला, आत्महत्या
काय माणूस
जब्या तुझी नाही काय
करायला निघाला.
आहे काही?
चुकी, तुझी काय
हा
मग हा बरोबर तू बरोबर
चुकी नाही, ही नासक्या येते ह्यांना काय झालं ना लगेच येते त्या.
अरे
बरोबर बोलला.
ए
लगेच म्हणजे
हा
हरिया, आता आमची चूक काढ तू.
अरे आमचा जीव आहे तुझ्या म्हणून आलोय, नाही तर कशाला आलो असतो
काय का
बघ की
झक माराय.
अहो काय नाळे साहेब तुम्ही बी राव ह्यांच्या नादी लागून काय.
काय ला काय मग कशाला हे असलं काय बी सांगत आले
अहो तलब झालती राव, म्हणलं लवकर येईन पाच मिनिटात, ह्या काताड्याने अख्खं गावच गोळा केलं.
काय?
अरे पण असली तर असती वय कुठं?
हा.
हा अख्खं गाव गोळा केलंय.
फार आत्महत्या करायला चालला.
हे संकेत जाऊ दे, ते
हा
आम्ही किती घाबरलो होतो माहितीये का?
ते दार्या भाई. बर काय का आपल्या ह्याचं नियोजन केलं या पार्टीचं, आपल्या लोणंदला जायचंय बोकडा आणायला.
बरं तुमचं. हा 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 हा
हा आणि ह्या ह्या लय ओरडत हऱ्याने फास घेतला, हऱ्याने फास घेतला.
अहो आता मग तसं म्हणलं असतं, पण ती काय झालं अहो मला पुढीची मला तलब झाल्या, मला दमच निघत नाही नाळे साहेब.
नाही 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 बरं आपल्याला जायचंय आता, चला.
मग हे कसं काय आलं सांगत असं?
चला की जाऊ.
हा चला,
हा
अरे निव्वळ निव्वळ ज्ञान गेलं नाही बघा हे बोकड.
ती आपल्याला दोन तीन बोकडं आणायचे ती, चला.
अगे संगे तुला का नाही एखाद्याची बघतो लो, आता नको
बर चल जाऊ दे, बर चल चल
अरे जा तू
वाद घालू माझ्या बरं.
चल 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 चल.
बघ तुम्ही माझ्याकडे.
याला पा, आम्ही एक काम करूया.
बोल.
आज एकतीस डिसेंबर आहे, एक नंबर बिर्याणी करूया.
हा चालतंय तुझ्या आहे पण कशी?
ऐक, तुझं पाचशे, देवदासचं पाचशे, माझं पाचशे, मस्त पैकी सादर करूया आपण.
हा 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 आयला आता लादेन बाय, तुमच्या दवाखा जलपता ह्या आताच्या परिसरात पाचशे रुपये द्या मला पाडल्या तर वा.
हा हा
आलं लक्षात? काम नाही धंदा नाही तरी आता हाय तुझं म्हणणं तरी काहीतरी आपण करून टाकू, काहीतरी करून टाकू.
काय तर कर, एकतीस डिसेंबर करता हितच करूया.
पण करायची कुठं? बर काय पाचशेत कसं नियोजन व्हायचं?
पंधराशे झालं, दीड हजार होत, करायचं थोडं थोडं.
अरे नाही होत नियोजन. नाही अरे कसं होईल? अरे सातशे रुपये किलो मटण आहे बोकडाचं.
बर,
मग आता ती समजा बजेट पंधराशे रुपयात कसं भागणार? काहीतरी आपल्याला जोडीदार घ्यावा लागते. तिघातन दोघात पार्टी नसती.
आता जोडीदार कोण येणार आहे ते
अरे
आलो आलो
आपल्याकडं?
तिघातन दोघात पार्टी नसते.
आलो आलो.
हा हरे आला बाबा,
ए घ्या बसून घ्या.
लगा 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 आला अरे बस बस.
हरे आला म्हणल्यावर काय.
अरे भाव नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
आला का बाबा म्हणलं.
आलो. अहो ते कळलं आता वाय त्यांची केली पळापळी.
बर हा
विषय असा झाला याला पा ते मला झालं ती तलब गायच्यापची.
बर बर बर.
तर मी ह्या कातड्याला केला फोन.
हम्म
हे मॅडम संगे वास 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 करत नुसती पळत आले. हाऱ्या फाशी घेतोय. अहो मी दहा जणाला फाशी देईन, मी फाशी घेतो वय तवा. या संगीला तर अक्कल नको वय.
नाही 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 ते नाही असू
हा
ए नीट बोलायचं.
हो.
नीट बोलायचं आलंय वास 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 करत ओसाने काटाने.
आले का अजून ठरवून त्यात लागा तेच तुम्ही भांडायला लागला म्हणल्या.
अरे तुझ्यावर जीव आहे ना काहीतरी
पार्टी तर कसं खायची?
हा
थोडाफार, म्हणून तर आम्ही बावळाटासारखं पळत आलो होतो.
हा पळत आलं.
अरे असून द्या आपल्याला.
दुसरा जर कोण असतं ना तर आलो बी नसतो.
ऐक की अरे बायां बायांवर भांडू नको.
ही लावला हा कालवा सुरू झाला तिला दहा पाकी राव. हा
बाय आपल्याला उपयोग येतील काय येतील.
हा
कोणत्या जर भाकरी जर ठरलं तर ती परत आपल्याला पैसे वाढत्याल.
हा हा ते बी बरोबर.
ह्या दोघींना आपण भाकरी मस्तपैकी कोणाला ज्वारीची भाकरी लागेल, कोणाला चपात्या लागेल.
लाटून घेऊ.
एक ते डिसेंबर केली तर हऱ्या चांगलीच करायची.
अहो ए अरे
म्हणजे आम्ही काय नोकर आहे तुमचं भाकरी फिकरी थापायला?
नाही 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 ऐका ऐका,
याला पाच तसं म्हणणं नाही संगे.
मग कसं आहे म्हणणं?
तसं नाही आमचं. आपल्याला पार्टी करायची आहे.
बर, जर तू विचार करून तर बोलत जा की जरा तू, एवढं कशाला रागाने येते फार.
पार्टीच्या आपल्याला आपल्याला पार्टी करायची, आम्ही नोकरसाठी नाही म्हणत.
हा रागाला येते म्हणजे तुमच्या काय बायका बी काय आम्ही भाकरी करून घालाय तुम्हाला?
अरे बाबा आम्ही तसं नाही विषय, पार्टीचा विषय चाललाय.
अहो ये याला पा
हा
तुम्ही आम्हाला पैसे देऊ नका, आम्हीच करतो. फक्त आमचं तेवढ्या भाकरीचे नाही तेवढ्या.
नाही नाही ते तसं ऐकणार नाही. थांबा मला हे दांडात निकडू त्याशिवाय
नाही नाही नाही
ए
हा
नाही नाही
तर
मग तुला
तसं नको, तसं नको,
बायको
कळानाच का?
तसं नको,
बायको नाही तुझी, तू मारायला लागला
हा
तसं नको.
मला होय र?
तिला कळानाच राव काय केले नी.
नाही नाही तसं नाही. ऐकताय ऐकता दोघी बी ऐकतात या. तू आता ऐक
एकतीस डिसेंबर करायचं रे हरिया.
बरं ऐक.
अहो तीच करायचंय. मला काय म्हणायचंय आता मुद्द्यावर या.
हा
सगळ्यांनी पाचशे सहाशे पाचशे सहाशे काढा वर्षाचा शेवटचा संख्या दिवस आहे, नीट वाघ असत्या दिवस
त्यांना नाही मागायचं. माझा ऐक माझा ऐक, त्यांच्याकडून पैसे काय घ्यायचे नाहीत.
हा.
आपण चौघ जण, आपण पाच जण आहे ना, एक एक हजार रुपये आणि पाच हजार रुपये काढू. दोन हजार मटणाला जात्याल, हजार रुपये दारूला जात्याल, हजार रुपये आपल्या पाच जणाला दारूला जात्याल, आणि राहिलेले दोन हजार तीन हजार गेले, राहिलेले दोन हजार आहेत ना, कुठं तेल मसाला.
अहो त्याला मसाला नको याला पा.
हा, हं.
तुम्हाला सांगतो, न- कोथमिरीच्या मॅडमने टेरेसवर चांगली कोथमीर लावली, तिथनं कोथमीर आणू.
हं, बरं, बरं. हा.
संगीकडून त्याला मसाला कमी का ह्याच्या त्याच्याकडून मागून आणले.
नाही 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 नाही, तसं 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 एखाद्याला नाव ठेवू नाही.
असू दे की. थोडासा काय होतंय द्यायला.
एखाद्याला तसं नाव ठेवू नाही का ठेवू नाही लका ती कसं आहे की त्या बी त्या बी लेडीजच आहे.
हा, नवऱ्याने टाकलेलं आहे म्हणून नाव.
अरे कसं बी टाकून दी.
बोलायचं बरं का?
कसं बी टाकून दे, कसं बी असून दे ती, पण आपल्या आता आपल्या संघटनात आल्यात ना पार्टीला, मग आपण व्यवस्थितच पार्टी
अरे बाबा, कधी तर नीट बोलत जा की रे.
मग- मग माझा ऐका आता याला पा.
करायची ना. हा
मिंजाब्या जातो लोणंदला, ए, एखादं चांगलं हिरवाड बोकाड आणतो.
हा. बर.
अहो, दोन आणि तीन किलोनी काय भागणार आहे का? हो त्यांना पार्टी अख्ख्या गावाचे जेवण करून मस्त
लका मग लका तुम्ही लका मग
गावाकडनं पैसे घ्या की.
अगं मग गावच बसलंय की का बाहेरच्या गावात
आहे, गावातलीच आहे ती माणसं, गावातलीच आहे ती.
हुकले काय
तुम्ही- बरं ऐका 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 आता माझा ऐका ऐका आता आपण किती पाच आणि दोन सात सात जण
खरं आहे हर्या. हा.
सात आणि अजून मी म्हणतो दहा पाच जण.
आणि दहा पाच वाढतेली.
हो.
काय करा, सात जणांच आपलं हे करा, तुमच्या मागे दोन आणा.
सरळ बोकाड आणतो लोणच्या बाजारावरून द्यावेन मी जाऊन.
हा, हा, ते चालतंय चालतंय.
बर, आता
मस्तपैकी बोकाड आणायचं त्याला चांगली.
लाताळ जर केलं, चपलीनं तोडून
अगं, कराय आम्ही येडे वय तवा.
आणि अरे अरे माझा ऐक आता तुझ्याजवळ विश्वासाने पैसे देतोय
पैसे खर्च करू नको कुठं पण.
हो.
काय हा हा.
अहो आता तुम्ही गोळा करा तवर जेव्हा मी दहा मिनिटात लगेच जाऊन आलो.
हा. हा, लगेच या जाऊ.
तवर गोळा करून ठेवा.
हा.
नासक्या बायांकडून बी पैसे घ्या.
हा, घेतो घेतो घेतो
शांत बस बरं का तू.
सारखं नासक्या स्वतःला चांगला साजूक.
घेतो घेतो. ए, व्यवस्थित.
हा नाहीतर काय याला पा,
काय धाऱ्याचं?
हा.
त्याला जरा दापात ठेवा बरं का,
बर,
बर बर.
नाहीतर अशी कुत्र्याच्या आईवानी हाणील ना.
सगळ्यांचं गोळा करायला पैसे सगळं.
नाही सांगतो सांगतो त्याला सांगतो, तो ऐकेल बर का.
पैसे नीट क- ठेवल का ती का खर्च करल असंच?
नाही नाही दिलंय आता विश्वासाने, बघू आता काय तो म्हणतोय ती.
बर बर येऊन द्या मग.
चला आता आपण तर काय बसायचं, झाली की आता मीटिंग.
बर जाऊन दे, जाऊ का मग आम्ही पण देतो नंतर पैसे तुम्हाला.
बर चालतंय आता जाऊ. हो चाल चालतंय चालतंय
चला चला चला, यांना आम्ही पण निघूया आता. चला
हा हा.
चालतंय चला.
चला, झाली मीटिंग गाव.
अरे अरे आज चल की लोणारला जायचे आपल्याला.
ए लोणंदला आता जाता येतं वय लागा.
मग
अरे खेळ झाला जब्या.
काय झाले?
अरे ती मगाशी गावकऱ्यांकडून पैसे घेऊन आलो, सगळ्या पार्टीसाठी दहा हजार जुळलं.
हा हा
आणि तिला का दारूच दारूची उधारीच मिटवून टाकली म्या. ती वाटत गाठ पडली, ते म्हणलं मिटवावंच लागन द्यावाच लागन, वरच्या खिशात पैसे दिसलं तर माझं काय डोकं चालना लागा जब्या, काय करावं.
सगळं देऊन टाकलं मी.
अरे देणार नव्हतो मी कुठला देत, ते पुढं आलं का करून दुकान दुकानदार आलं पुढं, ते घेतलं आता मोठा उद्या
तुला खालचा किस्सा नाही का ठेवायला? काय नका तू एक आता ते माणसांना काय करायचं?
आयला काय काहीतरी करावं लागन जब्या, तुझा मी काहीतरी जुगाड करून मटणाचं नियोजन लावतो लागा.
मी जा- चालतंय, ये लवकर मग.
हा कुणाला म्हण नको हे असा खेळ झालाय ते.
नाही नाही हा.
ए संगे संगे
अगं
काय काय तोंडात काय? अयो बटर खाती संगे.
अरे काय होतंय तुला? तू काय माझं बोल कशाला आलाय? हा
अगं संगे एकतीस डिसेंबर आणि तू बटराव जोर लावलाय, मला तर काय कळा नाही संगीत.
अरे मटण मटण आणून द्यायचं नाही, काय नाही घरात, काय नाही खायला, मग काय करू?
अगं काय असतं कधी असतं तवा जावा तवा बटर आपलं पणाचं एखाद्या पेंड का आणून टाकलं की नको नको नाही उष्ट होय तुझं.
हम्म का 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 हा मरशील वय उष्ट खाल्ला तर होय रे.
ए मरण नाही तर काय होईन, इशारे नागी नाही तू.
हा हा हम्म बोल.
इकडे बघ ही मटण.
हा किती किलो भरलं र?
तुला काय करायचं संगे, गावाचा पैसा किती किलो भरलं रे मग
अरे त्याच्यामुळेच म्हणती तू नासकापणा करशील म्हणून विचारती.
अगं तू पुरून पुरून वाळवून खायला बसली, तुझा काय भरोसा? ही चेक करून घे हो तांदूळ मटण सगळं, आणि दोन तासात सगळे मी आता ते दारूचं ह्याचं नियोजन करायला चाललोय.
हम्म अरे तुला दारू शिवाय काय सुचलंय का बाबा आजपर्यंत?
अगं तुला जरी भांडणाशिवाय सुचत का मग पिऊ दे की आज एकतीस डिसेंबर आहे, घे पाटकीने चेक करून.
रोज तुझी एकतीस डिसेंबर आहे. मला तांग थांब इथं बस खाली, मला तांदूळ बघू दे अगोदर.
एकतीस डिसेंबर आहे. हा हा का तांदळाचं काय आता?
अयो किती हलका आणलाय तांदूळ.
ए लका कोकणाचं खाते घरात रोज उठून लका कधी तो बघितला का बासमती तांदूळ?
हा हा बासमती खा मग बास.
बासमती तांदूळ आहे बघ. हा तुला तर संग आता दुमतीच करेन मग इथं.
ए दुमती करेन म्हणजे रोज रोज कुपनचं खायला घालतोय सोयरा मला.
हा
हा
हा रोज आणाय काय नवरा आहे तुझा, इकडे वाड्या वगैरे हिंडतय बघ त्याला.
नवरा अरे अरे कुपनचं आणलंय, कुपनचं तांदूळ.
आणि शिजवाय घे पप्पांचं आणलंय ते मी याला पा लादेन बाई बघून घेईन. वाच करण्याला का शंभर कमी दिल्या तर वाच वाच करतोय.
अरे हा शंभर कमी दिलेत.
आणि हा अगं मग पार्टी आहे तर कशाला बटर खाती तू आणि येऊन?
अरे आज पार्टी आहे ज्ञान गेलेल्या. मग तू येस्तवर काय मग काय भीक मागून खाऊ का?
हा काय आणि ते शिजाय घातल्या बी रव रव नको इचून खाऊ त्यातलं. आणि मी काय म्हणतो ऐक, मी आता मॅडम कडे जातो, कोथमीर घेऊन येतो, त्या मसाल्याचं ह्याचं बघतो, तुझा लय ताप वाचावतो, सगळं ती व्यवस्थित नीट नीटकं कर, नाही तर करीन बेताडून तोंड एक मग.
हा हा हम्म हा हा करती तू नको लय बोल.
हा माझं लय टाळका हल्ल्यावर लय बेकार माणूस आहे मग.
हा लय झाली ती तुझी. हा जा जा ना नाटकी करतोय ज्ञान गेल्यावानी.
ए अरे कुठे रे?
कुठं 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 गेलता तू?
अयो अयो अरे अयो मी इथंच आहे.
कुठं गेलता तू? कुठं गेलता? अरे हिथं गेलता वय, निसता फिरतोय का पार्टीचं ठरलंय, मटण म्याच आणलं, दारू आणाय मीच गेलो, निसतला काय अड्यावानी करतय.
तूच मला मोहन आम्ही करतो नियोजन.
अरे मी चाललोय त्या संगीकडून थोडं सुख बिक आणतो, तिथं माणसाला का सगळे येऊन बसले ती.
बरोबर जातो.
हा प्यायची ह्याची सोय झाली ती मी काहीतरी चकण्याला घेऊन येतो संगीच्या इथनं, ध्यानात राहू दे, तिथं जाऊन बस.
हा हा ये ये हा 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 चालतोय जातो.
आता जर कुठं फटाकला ना लय मारे ना कुत्र्या, नाही तर मी काय म्हणतोय त्यांना सगळ्यांना बोलू, संगीच्या शेजारची रूम मोकळीच या, तिथंच बसू ना इकडे तिकडे भांडण, पण तू फटकू नको, लय मारीन.
हा हा बरे चालत. हा आणतो मी घेऊन. नाही नाही त्यांना घेऊनच येतो.
हा जा.
हा.
मॅडम किती राहिलं तो भाकरी टाकायच्या अजून?
हा अजून दहा बारा राहिल्यात.
होय एवढं कमी? अहो जरा कना कना हात उचला की जरा,
मग तू माझ्यावर ऑर्डर सोडा.
मग काय तर पट दिशी चला.
स्वतः काय स्वतः काय काम करू नको, मला सांग फक्त.
तो इकडचा पसारा ठेवते. हो मॅडम मी ती पसारा नाही ती खरकट पाणी फेकून येते तवर मी.
पसारायचं काय, नुसती काम चोर आहे बघ तू.
हो तुमच्या आणीच.
हो माझ्या भाकरी कोण करतय?
अजून तुडवाय पाहिजे होता तुला सांगतो. अयो हे संगे, तुला काय डोक्याचा भाग बिग आहे का नाही? का भेंगाचा चष्मा लागलाय तुला?
अरे मला काय सपान बिपान पडलंय व्हय तवा? तू येतोय म्हणून.
अगं सापान बिपान पडले तुला काय आकलीचाच भाग नाही संगे. अगं गोळी हुकली ना तुझा असलाच खेळ होतोय जावा तवा.
अरे पण माझ्या घराकडे कशाला जायला होता तू?
हा अगं एवढा तुला सहा फुटाचा माणूस दिसाना वय, तुझ्या फुट काय दीड फुट वय असं?
हो दीड फूट.
हा डोळे एवढं ग- केलं की झाले दिन जनाटा ठेवून.
तुला बोलू नको बरं का माझ्या लेकरांना.
हा पाटे लावीन मग चांगलं त्याच्या आईला मसाला ही ती चकण्याला नाही लालत तर थोबाडाव तसलं नासकं पाणी ओतलं वय तुझ्या वाणी ते बी.
देऊन जनाटा ठेवून तुला बी लावीन मग एक झापड. हो नस काय मटणाला तर होतं काय होतंय?
हा मटणाचं म्हण, हा मटणाचं होतं पाहिजे माणसं बघत जा की संगे लय मारीन बरं का एका दिवशी, माझ्या नादी लागत जाऊ नका.
हा जा जा. हा. अरे काय नादी लागत जाऊ नको.
आणि असल्या पाट्या बिट्या माझ्या पुढं आदळत जाऊ नका. आता तुला काय करतो, हातपाय धुतो, फ्रेश होतो, माघार आल्यावर तुला बघतो, दोन तीच करतो तुला हा.
हा हा हा. अरे अरे जा जा जा. मला बघ तू रोज बघतोय तरी अजून मला बघायचंय ह्याला. हा?
लादेन भाई, लादेन भाई तर चांगलं गांजावच चालतंय, बिड्यान फिड्यान. जब्या हा चल हा
एकतीस डिसेंबर हम
घ्या
ले यार, ले ले लप्पा
हे काय घे की. घे, चल.
पार्टी. लादेन भाई ह्याला पा
दे यार टाळी जेव्या लप्पा.
बर का बाया तिकडं शिजावत्यात, दहा मिनिट पंधरा मिनिटात वा वार्त घ्या.
ओके.
अरे कोण खाएगा यार?
अरे पंधरा मिनिटं म्हणजे काय तुम्हाला काय
शराब को शबाब बनाना लाया.
काय याला म्हणतात, काय नाव आहे याला म्हणतात मला.
अरे शराब को शबाब पैसा नहीं, शराब को शबाब बनाना, शबाब समझ गया?
नाद करायचा नाही. हा
ते गांजा गांजा लांबच घ्या गाड्या, ना आपल्याला नाही जोडायचं.
तुकडं केलं जाईल तुकडं.
शराब ओरिजिनल शराब को शबाब.
हायला जब्या एकतीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर कधी ना असं होत.
एक नंबर, एक नंबर.
चल ले काळी की डबड्या माचेस.
होय अं, अजून आणू का एखादी क्वार्टर जाऊन आणू का?
तुमचं तुमचं म्हणणं काय आहे मला कळू द्या.
ए यल्लप्पा
तुमचं म्हणणं काय आहे मला कळू द्या.
यल्लप्पा, आज हम दुनिया झुकाते हैं,
काय मग काय म्हणणं काय? ए अरे मराठी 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 बोल, मराठी बोल.
दुनिया झुकाने वाले. अरे एक नंबर दिसंबर,
हा
तसलं
इकतीस नंबर दिसंबर जरा याद रखना. ले माचेस पेटो पेटो बे पेटो इकडे
तेवढं पिऊन टाका की आपल्याला जेवायला जावं लागन.
लादेन बाय.
यार यार
याला पाला एक द्या झोटका त्या गांजाचा, म्हणजे चिलीम.
यल्लप्पा सुलम ले यार, सुलम
अरे नाही बाबा मला ती
नहीं चलेगी यार. हे अरे ले एक झुटका मार ले,
अ, नको, आपल्याला आपल्याला भेटत नाही ती. हा, हा, आपल्याला हा.
एक झुटका यार.
अरे अरे काय तुमचं चाललंय, काय चाललंय काय तुमचं?
होय याला पा ते चिलीम कस काय याला देन बस एवढ्या जुन्या मॉडेलची.
हा हो
मग
हा
माणूसच असा आहे रे बाबा.
लाजर बाबाची कृपा, लाजर बाबा आहे मी.
हाय हाय. बर आम्ही काय करतो माहितीये का,
चला. हा
हा
तुमचं चलू द्या, थोडं घेतो घेऊन येतो नियोजन.
हा हा
कुठं?
त्या संगीला आणि मॅडमला बघतो झालंय का त्यांचा विचार आहे.
हा हा
काकाड्या चल.
अरे तसं नको, तुम्ही बसा जाग्यावर, तुम्ही माझा ऐका.
हा. नाही
अरे बाळांनो तुम्ही, अरे नको
नाही नाही याला पण राहू दे. अरे जा तू, जा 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 रे जा जा.
नाही येतो जातो, तुमचं चलू द्या.
याला पण जा, नीट जा, नीट नीट जा रे, नीट जा,
यायला ह्याच्या
नीट जा. याला बा, याला बा, ये गांजा इतना पीला रंग है, कोई रंग नहीं बदलता है, इसके अंदर कोई बदल नहीं सकता यार.
बोल की. आला का तुम्ही समधीच जर निघून गेले तर याला पण करायचं काय? काय करायचं काय तुम्ही सांगा? याला पाणी करायचं काय? असं नाही चालत.
मी एवढी खाणार आहे ती का तवा ती खाणाऱ्याच्या पोटच्या असल्यावाने.
अगं आता मटणाभर किती भाकरी खात्यात माहिती आहे ना तुला?
ते तर आहेच की, पण झालंय हो का, कालवण झालंय, भात झालाय, चार पाच भाकरी अजून टाकावे लागतील मला असं वाटतंय, हाय का
हम्म मग हम्म
जाब्या
नाही?
नाही जास्त करू थोड्या बाई,
लगा अजून लय वेळ लागायचा दिसतोय.
चल माघारी चल.
एक एक क्वार्टर मारत.
नीट भाज बाई, करपवू नको.
हो मॅडम, अहो ते दोघं आहेत ते काय होत, मग मी बघून येते बरं.
हा बरं ये बघून.
ए अरे
ए हरिया, अरे झालंय की स्वयंपाक, ते याला पाहिलं ते लालन भाईला बोलवून आण पाठीशी.
ए काय गे सांगे, आगे येतो की घेऊन की.
अरे कसल्या पिढ्या फुकल्या त्या ह्यातनी, या लवकर जेवायला, झालंय जेवण. अयो मॅडम, अहो हे कसली माणसं आहे ती, एवढे जे दारू पिऊन नुसती टोल झाल्यात का नाही, नुसता दूरच चाललाय बघा आत बाहेर बघितलं तर नुसता.
हा काय झालं? कसला दूर?
अहो दारून ते सिगरेट किती वाढले ते बघा की, नुसता दूर दूर झालाय बाहेर.
होय हो दिसतोय बाई.
अहो मॅडम, मला एक काय कळाना झालंय, ह्या नासक्या गावाने पण त्या हऱ्याकडे कशाला पैसे दिलं होतं?
हा हा
हा मटण आणायला न आणलंय दोन दोन किलो आणलंय का दहा बारा किलो आलंय मटण, ती बी कळाना, शिस्त शिजना झालंय.
आता
हा नाही नाही, नक्की मटणच आहे का आपलं ते दुसरंच काहीतरी कापलंय त्यांनी, बघायला पाहिजे का नको?
बघ की एकदा शिजलंय का, त्याचा काय भरोसा नाही बाई, कधी काय आणल ते.
नाहीतर काय ह्यांना पडदेशी जेवण घालून जाऊ दे ही बॅद पहिली बाहेर माझ्या घरातनं.
मग काय, चल घे ताट करायला.
कराय घेते मी ताट.
आता तरी शिजलंय का बघ बर.
हा हा.
हम्म.
चल रे हरा, चल इसकी हरिया हाँ खाना खाएंगे.
चल पुढं.
इकतीस दिसंबर बनाएंगे, इकतीस दिसंबर, इकतीस दिसंबर बनाएंगे, तीस डिसेंबर संगीता ताई खाना तैयार हो गया क्या?
याला याला पा आता नाद करताय काय रे?
अरे चला, अरे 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 अरे
टॉमी, ए टॉमी, कुठे गेलंय बाई काय माहिती. टॉमी, हा? अरे टॉमी सापडना माझा कुठं.
कालच कापला की.
कोणी कापला?
अरे नाही.
काय पण काय बोलतोय यार.
मॅडम खरं आहे.
पण तुला कोणी सांगितलं?
साक्षीने.
खरं आहे का पण?
मग काय,
थांब की आता त्या हऱ्याकडे बघतीच.
काल लोणंदला गेलता हऱ्या.
हो.
बोकाड आणायला.
एक नंबर बोकडा.
लय जोरात बोकाड आणलं गड्या. कसं काय रे, जोरात आणलं जोरात.
अख्खं पंधरा किलो भरलं.
मग काय, अहो, याला पा असली पार्टी आयुष्यात कधी बघितली बी नाही. आणि दर आठवड्याला मग आपल्या गावात पार्टी झाली पाहिजे अशी काय हो.
संगीता, असली पार्टी जिंदगीत झाली नव्हती गावात.
हा. हा.
मी मलाही पार्टीत गेलं पण अरे एकच नंबर पार्टी केलं मला.
चरबी बिरबी रशी
हा.
हा, एक
एक नंबर.
मी रस्सी आणि पीस दाबून हाणलं.
हा, अरे तुम्ही तर तुझ्याकडेच बघत होते, नुसताच ओढत होता तू तर.
हा, लय भरलं मी.
हा.
ए, कसलं नियोजन चाललंय तुमचं?
अहो, नियोजन नाही मॅडम, असली जोरदार पार्टी झाली आमची.
जोरदार झाली.
नुसतं मटण मटणच ओढलंय सगळ्यांनी.
काय, लय मटण खाल्लं मॅडम.
अगं, मटण कशाचं खाल्लं माहितीये का?
कशाच?
माझं कुत्र कापलंय हऱ्यानं.
काय?
मग एक तर इंग्लिश कुत्र पन्नास हजाराचं आणलंय अमेरिकेवरनं.
अयो, तुम्हाला कसं काय माहिती?
मला साक्षीनं सांगितलं.
अयो.
ए जंब्या,
ह्याला माहिती आहे.
मॅडम.
काल कशाचं मटण होतं रे? खरं बोल.
तूच गेलता का नाही होय रे?
हा.
तू गेलता का नाही?
खरं बोल तू.
सांग.
खरं बोल.
काय होतं सांग.
हा.
थांबा.
बोकड कशाचं आणलं होतं सांग.
कशाचं होतं मटण?
दोनच मिनिटं. थांब, ए, ए, थांबा, थांबा.
खरं बोल. खरं बोल, कुठं जातो?
जब्या, थांबा, उठा एक मिनिट जब्या.
जब्या, माझं कुत्र कापलं ना.
जब्या.
जब्या.
तू तुम्हारीच्या कुत्रीन मांजर माणसाला चारतोय.
खरं सांग.
उठ उठ, पाहिला उठ.
मग चांगला चपका
सांगतो सांगतो सांगतो.
खरं बोल, काय झालंय ते?
लवकर.
खरं नीट सांग, हात खाली घे.
कुठलंच कापलं होतं.
का?
का?
माझं कुत्र बरं सापडलं तुम्हाला.
पैसे?
पैसे हारे करायचे, हारे कर.
पैसे काय सांगितलं का नाही?
अरे अरे माणसाला माणसाला कुत्री कुत्री खायला घालतो.
सांगितलं का नाही? सांगितलं का
चल त्या हऱ्याकडे. चला चला लवकर.
चालेल. चालेल, त्याला धरा.
अरे अरे या मॅडमला कळलं ना कुत्र कापले, लय र मारते आपल्याला.
काय रे देवदास? हा. कसं केलं तवा येणार काय रे तू? अरे मा माऊस आहे का नाही तुला सांगतो, ज्याचं त्याचं शेवच असतं देवदास. तू येड्यावानी करू नको. तू बसलाय ना निवांत बस. तुला सांगतो का माझ्यामुळे तुला चिकन खायला मिळलं.
मग काय?
हा, आणि वरनं त्या मॅडम कडून बोलतो काय? हा, येडाय काय रे?
पण येताल ना ते.
अरे घाबरू नको, कोणी येत नाही.
तू आई म्हणलं मी नाही घाबरत.
हा.
काय?
बोकडाचं म्हणून चोद्या कुत्र खाया घालतोय रे, कुत्र्याचं मटण घालतोय रे. हा? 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 हसव- हसवाय निघाला वे. ए थांब थांब.
ए, ऐक की
थांब, अरे थांब.
आ, झालं काय याला पा?
अरे हा, तो लोणंदला मटण आणाय गेलता ना, काय घेऊन आलाय तू? होय रे, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. हा.
अहो याला पा तुमच्याकडेच बघतोय, एवढ्या सगळ्यात उठून दिसताय तुम्ही. अहो थोडा अंधार पडला असताना दिसलाच नसता तुम्ही याला पा.
अरे हा, लोणंदला जबन दोघं बोकाड आणाय गेला, बोकाड म्हणून कुत्रा आणून माणसाला घातलंय आणि गावकऱ्यांनी पैसे दिलेला. काय रे गेले तो?
सांगतो याला पा, काय झालं का माहितीये का?
हा.
काल आपल्या सगळ्या गावातली सगळ्या लोकांची मीटिंग झाली की बाबा आपलं काय शे पाचशे शे पाचशे काढून आपलं बोकाड आणायचं आणि पार्टी करायची.
बर. हा.
होय.
खरंय का नाही लादेन?
खरंय, खरंय.
तर तुम्हाला सांगतो, मी बोकाड आणायला जायच्या आधी म्हणलं आपलं तेल मीठ लागतं हे ते, म्हणलं मॅडम कडून काय क- बुक हे काय बुकणीच म्हणतोय आपलं क- कढीपत्ता कोथमीर लागली तर आणाव. आणि संगीकडे गेलो आपलं तेला मिठाला गेलो तर तुम्हाला सांगतो गप करणं माझ्या तोंडावर तसलं खारकाट पानं टाकले नासकी ना शेवट का शहाणी का आगे तो टाकला लबाड बोलते.
थांब, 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 ऐकू दे, हा, सांग, सांग.
बघितलं का आता? लबाड तर काय सांगायचं.
खोटं बोलत नाही हरिया.
हा तर मला काय म्हणले,
ते
पोटचा आहे तो.
हा मला काय म्हणली, अरे हिर घरात. अगं म्हणलं संगे बोल की दारातच. नाही म्हणले काम आहे.
बर.
मग अं, गेलो तर म्हणले अरे हर्या माझं पाच हप्ते थकल्यात. कशाच?
हम्म, हम्म, हम्म.
हे गटाच.
बचत गटाचं.
खोटं बोलतोय.
हा का, हा का, हा का. आता हे कालवा करून जिरवायची कामं चालू आहेत.
थांब, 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 कालवा करू नको, एक एक होऊन दे, थांब मला थांब थांब मला बघून दे.
लप्पा, माझा गट कधीच मिटला आहे.
पैसे म्या गोळा केल्यात, मला बघून द्या ते काय त्यांचं चाललंय, थांब.
कालवा करून जिरवायचं चाललंय आता. कालवा करून.
हा, हा, ते- हा.
माझं बी ऐकून घ्या, तुझं बी ऐकून घ्या ते आणि वाच वाच कर नको ना मध्ये.
हा, हा, हा.
ऐकून घेऊ दे.
मग म्हणलं अगं सगळे माझ्याकडे काय पैसा नाही. नाही म्हणले अरे हर्या ते असं हे लागले वाच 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 अंगाकडे यायला. म्हणलं अंगाकडे फिरकायचं नाही चिटकायचं नाही, लय मारीन म्हणलं माझा हो का मग टाळ घालतं.
अरे अजून किती अजून किती
अगं, प्रत- प्रतिष्ठित माणसं थांबके जरा व्हायचं.
थांब थांब, एक एक होऊन दे. थांब.
लागा.
पेटवायचं.
हा, पेटा, हो का?
पैसे पैसे आम्ही गोळा करून आणले शांत राहा, थांब.
पैसे सगळ्या गावाचे सांगू की खरं काय झालं खोटं काय झालं मग अं, म्हणले हर्या ते म्हणले दहा हजार मला दे बोकडाचं.
हा, ते आपले पैसे आहेत का ते? तुला ऐक, थांब.
अगं म्हणलं मग माणसांना काय घालू, काय वरान घालती करून. नाही नाही म्हणली ते काप कुत्र बनली मॅडमचं.
अयो संजय, अगं माझं किती महागायचं कुत्र होतं माहिती होतं का तुला?
काय राव मॅडम?
अहो, झालं काय माहितीये का?
हा.
म्हणलं संगे नको अगं हे असलं चांगलं नाही.
हा,
नाही नाही म्हणले अरे काप कुत्र काय कळतं अरे तुला दर दोन हजार.
काय?
मग तुम्हाला सांगतो दोन हजार आहेत माझ्या खिशात, हिने हे जे आठ हजाराच्या आधी सोय लावा तुम्ही विचारून घ्या.
ए, आमचे पैसे आम्हाला देऊन टाक.
हा, हा, बोल बोल. हा
अहो मॅडम पहिली गोष्ट ऐकून घ्या आता, शांततेत ऐकून जर घेतलं नाही तर त्याचं तोंडच फोडील नाही.
बोल. हो, हो.
हा, हे काय आता हे कालवा चालू झाला आता.
ऐकून दे, ऐकून तुझं ऐकून दे.
घातलीच तर घातली.
हा, आणि आता
आणि तुझं ऐकून घ्यायचं आम्ही कुत्र खाऊन काय सांगू नको काय?
जिरावणं चालू झालंय आता हे.
कुत्र खाऊन आणि काय आम्ही ऐकायचं काय? असं चालणार नाही. हे गावाचा पैसा ते इथं इथं पंचासमोर आणून इथं करायचं. काय नाही काय नाही काय नाही, काय नाही.
काय झालंय का?
ते देऊन टाकायचं आमचं काय आम्ही वर्गण करून वर्गण करून एकतीस डिसेंबर साजरा केलाय.
बघा मी म्हणतो याला बघा पायाखाली तिला. घे, तुला लय मारेन बरं का हो का.
ऐकून घेते मग लय,
आठ हजार मॅडम ते.
एकतीस डिसेंबर एकतीस
ऐकून घेते मग लय करू नको.
मॅडम तिला हाना की होय.
डिसेंबर आम्ही साजरा केलाय वर्गणी करून, ती पैसे तर मोज.
हा.
मग मी तीच म्हणते, अहो मला काय
हा हा
अहो मॅडम सारा की मोरा
काळा कुत्रा चावलाय काय?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
धरा की तिला हाना होय हाना होय.
हा, मला अहो, मला काय याड लागलंय व्हय? पण कुत्रा कापलंय ते कापलंय आणि वरनं मी पण
ए, हऱ्या पळून गेला.
अरे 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 बघ बघ अरे चल
हऱ्या हऱ्या मोर हऱ्या पळून गेला.
पळा, हऱ्या.
चल.
हे अरे चल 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 कुठं मला.
अरे अरे का पळतोय?
अरे नवीन वर्ष नाही सुरू झालं.
अरे मग काय तू काय नवीन वर्षाचं पळायला लागला काय?
अरे सुरुवात चांगली करावं म्हणलं, ते काय गाव लागलंय अक्का माग मला शुभेच्छा द्यायला.
चल तुझ्या मी पण पळतो.
अरे तू कुत्र्याचा मटण खायला घातलं, तुला सोडत नाही. तू कुठे पण जा, तू दिल्लीला जा, तुला सोडत नाही.
रोज काढतो त्याला आता.
अरे, तुझ्यामुळे माझा हात झाला रे.